काय आहे ते या ठिकाणी तेवीस मे एकोणीसशे शहाण्णव पासून कवी म्हणून मी लोकांपुढे आलो वय वर्ष एकवीस होतं एवढा कालावधी जाऊन दोन्ही बिग बॉस आपण गाजवले बिग बॉस एका अर्थानं मोठा करण्यापाठी माग माझा हात होता जनतेचं प्रेम आहे आणि मग ते गाणं जे आहे ते असं होतं की ती चवी मला आता करमत नाही कोणीतरी सांगा मी करू तरी काय मी तिच्यावर प्रेम करीतो हे मी भीतो रोज रोज रस्त्या वर है, भी ती रस्त्यावर दिसते पाहुणी माझ्याकडे गाली हसते जर कधी मी हे बोलायचं ठरवितो परी तिच्याकडे फक्त पाहत राहतो ती पुढे चमकते चा हसी चांदणी नवी जसी नी तोल माझा मला आवरत नाही हे खूप सुंदर गाणं होतं मस्की आमचे मित्र आहेत छोटे बंधू आहेत कलाक्षेत्रामध्ये काहीतरी करण्याची उर्मी आहे आम्हाला सगळ्यांना तर मग आम्ही सगळे एकत्र आलो आनंद असेल महावीर असेल स्त्रीनं हे सगळं घडवून आणलं त्याच्यानंतर आमचा तो अमर जो आहे तो सगळं मॅनेजमेंट करत होता आणि मी शंभर टक्के खात्रीनं सांगतो की हे गाणं तुम्हाला आवडेल तुम्ही नीट बघा आपला यांचा प्रोजेक्टर जरा खराब होता या हॉटेलवाल्यांचा त्यामुळे ते दिसलं नाही तुम्हाला तेही सांगावं लागेल मला कारण तुम्ही तुमचे चेहरे हे आनंदात आहेत आत्ता ते आनंद द्विगुणित करा त्या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे की हे गाणं मराठीमध्ये जे कुणी काही अल्बम बनवत असतील जे काही बनवत असतील तर उनको सबको एक काही नाही बाप फकीर बाप होत आहे आ गया आ गया अरे बिग बॉस गाजवून आलोय मी <laughs> कुठली तुमची ती गाडी घोडी हे असलं चालत नाही सगळ्यात तरुणांसाठी ना पहिलं मराठी गाणं अन्नाच्या विनंतीवरून केलेलं आहे मी आता हिंदी गाणं ज्यावेळेला येईल धुणते रे जाऊघे म्हणजे हा हे गाणं आता आता दुपारी तीन वाजता लॉन्च होईल अभिजित डॅश बिचुकले करून जो यूट्यूब चॅनल आहे तिथं आम्ही करतो आम्ही हे आमच्यासाठी करतोय पैसे कमावायचे असतं हे गाणं आता मला वाटतं वीस पंचवीस लाखालाही विकलं जाईल चांगल्या कंपनीला चांगल्या कंपनीला पैसे सर्वस्व नाही आहे श्रीमंत छत्रपती उदयनराजे आमचे थोरले बंधू बंधू आहेत पण बंद तरीही काही तात्विक गोष्टी पटत नसल्यामुळे वीस वर्ष तिथं मी त्यांना विरोध करत गेलो तात्विकदृष्ट्या आणि मग बिग बॉसमुळं आयडेंटिटी मला मिळाली तर तुमचं कर्म बोलतं हे श्रीकृष्ण महाराजांनी सुद्धा गाथेमध्ये सांगितलेलं आहे आणि मी कर्म माझ्या पद्धतीनं करतो आणि तुमचा एक प्रश्न होता त्या ठिकाणी की तुम्ही गाता सुद्धा कोण म्हटलं चांगलं हा कोण म्हटलं हा तर काय मला सांगायचं आहे की आमचं आमचं तोंडही आहे आणि आमचा आवाजही चांगला आहे कारण आमचं कर्म वाईट नाही आम्ही कुणाचं आमच्या तोंडानं वाईट केलं नव्हतं त्यामुळं आवाज माझा चांगला आहे पण मला राजकारणाचा फार मोठा किडा चावलेला आहे त्यामुळे माझ्यातला कलाकार मीच दाबत गेलो त्याचा गळा गोठला पण आता तो कलाकारही येईल आणि महाराष्ट्राचं मनोरंजन करेल आणि शंभर टक्के महाराष्ट्रासाठी येणाऱ्या काळामध्ये लेडी मुख्यमंत्री नन अदर दॅन बिचुकले जीच होणार कारण कर्म आमचं चा चांगलं आहे कुठलेही नेते आधीचे बघा एकमेकांचे जोडे उचलून मोठे झाले होते पण मी छत्रपती उदयनराजेंच्या बरोबर सुद्धा राहिलो नाही एवढा ताट बाण आहे माझा ताट छत्रपती शिवाजी महाराजांचा पुढं राजकारण चालू झालं हे तुमच्या तुम्ही विचारलं होतं म्हणून झालं आणि आता सगळ्यांनी स्नेह भोजनाचा आस्वाद घ्या आणि या ठिकाणी एकच सांगतो आज व्हॅलेंटाईन डे ला खूप प्रमोट करता मला था। बसा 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 नाही नाही वातावरण एवढं दूषित आहे पण तुमच्या गाण्यामुळे हे रेकॉर्डिंग करा मी आज व्हॅलेंटाईन डे ला अरे तुम्ही माझ्यातला कलाकार समजताय नाही अभिजीजी ऐकून सगळ्या जी जी, सध्या राजकारण एवढं दूषित चाललेलं आहे पण तुमच्या गाण्यामुळे प्रेरणा मिळू शकते हे सांगा तुम्ही तरुण आहेत त्यांची जी काय म्हणतो की मधली परिस्थिती झाली ना Uh, बीच का बंदर हो गए सब क्योंकि वो हैं मैं इस पार्टी का, का नेता उछल के के बंदर जैसा उस पार्टी में गया तो वो बंदर इधर से के इधर गया आणि शुद्ध मराठीत म्हटलं तर ह्या डबक्यातनं पक्षाच्या ह्या डपक्यात जाणारी बैल काय बैल तर मी आहे आणि बैल कुठला सांगू का जो बैल होता ना जिजाऊंच्या हातात सोनारी नांगराना तो बैल मी आणि माझ्या ह्या संपूर्ण समाजासाठी कुठल्याही का जातीचा किंवा धर्माचा मी नेता नाहीये मला संपूर्ण अठरा पगड जाती बारा बोरच्या घेऊन एकत्र काम करायचंय आणि जिजाऊंचा हा बैल तर नांगराला होता तो लागला ना तर नांगरा सकाट लागणार ला चला बाय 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 चला जेवाय चला